नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्या पत्नींची म्हणजेच विजया हाके यांची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. बघूयात काय आहे ही कॉल रेकॉर्डिंग.
हा बोला की मॅडम.
अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय?
काय चाललंय मला नाही माहित हो.
काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय, काय करतोय हलकट मेला. काय त्याला कमी पडलं होतं? हा, प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे, प्रत्येकाची मी उठाठेव केलेली आहे. काय माझं चुकलं ग? हा, कुत्रा मेला असा तडफडून काय माझं चुकलं?
मी काय केलंय?
माझी चूकच काय झाली मला हे सांग.
मला काय बोलताय तुम्ही?
नाही पण तो असं का करतोय? हा, रोज माझ्या घरात येत होता तर जेवत होता. प्रत्येक पाहुण्याला मी साडी नेसवली इथं, प्रत्येकाला चहा केला, हे केला, उठाठेव केला. जेव्हा की मी जॉबला जाते, मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम आहे. मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला?
मॅडम नीट बोला जरा.
नाही नाही, कुत्राच आहे, कुत्राच म्हणणार मी त्याला.
मला पण
कुत्रा म्हणजे कुत्रा, हलकट मेला येतो.
व्यवस्थित बोला.
नीट बोलायचं, तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल.
हो.
मी का नीट बोलू? मी माझं चूक काय झाली? हा, मेल्याला चहा दिला, मेल्याला जेवण दिलं, मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली, साडी घेतली, चहा केले. कुणाला नाही केलं काय? कुणाला केलं नाही मला फक्त एवढं सांग. कुत्रा मेला असं तळतळून मरेल ना. आणि मी म्हणते ना, माझी जीभ काळी आहे, काहीही होणार नाही. मी जसं म्हणते तसंच होणार आहे.
बरं हो द्या ठीक आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सध्या सोशल मीडियामध्ये लक्ष्मण हाके यांच्या पत्नी विजया हाके यांच्या आवाजात असणारी एक ऑडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल होतीये. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. तर मंडळी, या ऑडिओमध्ये विजया हाके या बोलत असतानाच सांगितलं जात आहे. त्याचबरोबर धायगुडे, हनुमंत धायगुडे यांच्या पत्नीसोबत त्या बोलत असतानाच सांगितलं जात आहे. काही घरगुती कारणावरून, काही घरगुती वादावरून हा ऑडिओ किंवा यामधल्या गोष्टी घरगुती कारणाच्या असल्याचं देखील कळतं आहे. त्यामुळे एकंदरीत हनुमंत धायगुडे या व्यक्तीच्या संदर्भाने सध्या ही ऑडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. मंडळी, लक्ष्मण हाके जे ओबीसी आणि ओबीसी आरक्षण लढ्यामध्ये एक अतिशय चांगलं काम त्यांचं सध्या सुरू आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्यावरती विविध आरोप विविध पद्धतीनं हे केले जातात आणि त्याच पद्धतीचे किंवा तशा आशयाचे आरोप किंवा तशा पद्धतीच्या बातम्या आता सध्या सोशल मीडियामध्ये यायला लागलेल्या आहेत. त्यांच्या घरगुती कारणांमुळे काही वाद हे सध्या समोर आलेले आहे आणि त्या वादाची एक ऑडिओ सध्या समोर आलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये विजया हाके ज्या लक्ष्मण हाके यांच्या पत्नी अस आहे आणि त्यांच्या आवाजात असलेली ही ऑडिओ रेकॉर्डिंग आहे असं सांगितलं जात आहे. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. तर मंडळी, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनात लक्ष्मण हाके हे अग्रणी काम करत आहेत. मोठं काम त्यांचं सध्या या संपूर्ण क्षेत्रामध्ये आहे. ओबीसी आरक्षण बचाव लढ्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका घेऊन ते सध्या जनतेसमोर जात आहेत आणि त्यामुळे त्यांची प्रतिमा देखील उंचावलेली आहे. त्याचबरोबर नुकताच लक्ष्मण हाके यांना कार्यकर्त्यांकडनं एक फॉर्च्युनर गाडी भेट देण्यात आलेली होती आणि त्या गाडीच्या संदर्भाने देखील त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात चिखलफेक करण्यात आली. काही जणांचं म्हणणं असं आलं की ही गाडी स्वतः त्यांचीच आहे आणि आता सगळ्या याच्यामधनं ते पैसे कमवतात, परंतु त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी ही गाडी त्यांना भेट दिलेली असल्याचं देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्यावरती देखील लक्ष्मण हाके हे मोठ्या प्रमाणात टीका करताना सध्या दिसत आहेत. कारखानदारी कारखानदारीच्या विरोधाने लक्ष्मण हाके हे सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका करत असताना हे समोर येत आहेत. तर मंडळी, लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षण बचाव लढ्याचे एक प्रमुख कार्यकर्ते म्हणून सध्या समोर येतात. आरक्षण लढ्यामध्ये मोठी कामगिरी ते बजावताना दिसतात आणि त्यांच्या अवतीभोवती असलेल्या मंडळी तसेच त्यांच्या कौटुंबिक मंडळींच्या बद्दल देखील उत्सुकता ही सर्वसामान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणूनच त्यांच्या पत्नीच्या आवाजात एक ऑडिओ व्हायरल होतोय असं सांगितलं जात आहे. पुनश्च एकदा Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. हा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेला ऑडिओ आहे. म्हणजे या संपूर्ण बातमीच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.